भारती विद्यापीठ इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट कोल्हापूर विभाग, सिबिक बिझनेस इन्क्युबेटर आणि पुण्याच्या क्वेस कॉर्प यांच्या वतीनं कॅम्पस इंटरव्ह्यूचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात कोल्हापूरसह पुणे, गोवा, बेंगलोर इथल्या नामांकित सॉफ्टवेअर कंपन्यांनी सहभागी होऊन विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. विविध व्यावसायिक अभ्यासक्रम शिकणाऱ्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांसाठी भारती विद्यापीठ इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, सिबिक इन्क्युबेटर आणि क्वेस कॉर्प या संस्थांनी कॅम्पस ड्राईव्हचं आयोजन केलं होतं. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. पुण्याच्या Crompton Greaves, Bajaj auto, leaf take private limited, सिक्विट technology, Mayur software, EC कॉम्प्युटेट, zero Vega private limited, Tata Motors, E 12th India तसंच बेंगलोरची IT सेवा आणि जायंट कंपनी इन इलेक्ट्रॉनिक्स यासह विविध कंपन्यांनी सहभाग घेतला. BCA, MCA, MBA, BTech, MSc IT, diploma, BCom, MCom, BA या अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाच्या सुमारे 900 उमेदवारांनी मुलाखतीसाठी नोंदणी केली होती. त्यासाठी 350 उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. सिबिक बिझनेस इन्क्युबेटरचे CEO Suryakant Dodbhise, Arif Attar आणि क्वेस कॉर्पचे CS कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कॅम्पस ड्राईव्हचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राजेश कंठे, डॉक्टर के. एम. अलास्कर, डॉक्टर पी. के. मुधळकर, प्राध्यापक कल्याणी पाटील, प्राध्यापिका किशोरी बुदले, प्राध्यापक एन. एम. सौदागर यांनी नियोजन केलं.